जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. मुंबईमधून मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड शिवसेनाकांसाठी आणि महाराष्ट्रातील सर्वच लोकांसाठी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन आयाम देणारी बातमी. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जाता जाता दिला सर्वात मोठा निर्णय. शिंदे गटाच्या वाढवल्या अडचणी, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीशी केलं प्रचंड मोठं बळ उभं. मित्रांनो, नेमकं काय घडतंय? निवडणुकीसाठी 6 वर्षाची बंदी, ते सगळेच आमदार अपात्र, ते पक्ष चिन्हाबद्दलचा सगळ्यात मोठा निर्णय. या सगळ्या घडामोडीचा घेतलेला हा महत्वाचा आढावा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मित्रांनो, कालच सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपली निवृत्ती जाहीर केली. मात्र मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सगळ्यात गाजलेला खटला म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना की एकनाथ शिंदेची शिवसेना, दोघांपैकी शिवसेना कुणाला देणार? गेल्या कित्येक महिन्यापासून सुनावणी पुढे जात होती, मागे येत होती. मात्र आता नवीन सरन्यायाधीश आले आणि मित्रांनो, जाता जाता घेतलाय सगळ्यात मोठा निर्णय. या घडीच्या या बातमीने महाराष्ट्राच्या राजकारणावरती गारूड उभं केलं असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र प्रचंड मोठं यश यावरून मित्रांनो जाणलं दिसतंय. नेमकी बातमी काय आहे आपण सगळी सविस्तरपणे जाणून घेऊया. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच शिवसेनेबद्दलच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलच्या ताज्या आणि अपडेट घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील, तेव्हा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. जाणून घेऊया मित्रांनो महाराष्ट्रातील महत्वाची बातमी. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण कव्हर करतोय. शिंदेगटातील जवळजवळ 35 आमदार आणि 4 खासदार हे लवकरच फुटणार हा सगळ्यात मोठा दावा सध्या केला जात असतानाच आता मात्र शिंदे सेनेला घरघर लागल्याचं चित्र आहे. शिंदे सेनेला ग्रहण लागले का? गेली 3 वर्षे आनंदामध्ये उद्धव ठाकरेंच्या नाकावरती टिचून पक्ष वाढवताना आपण पाहिलंय आणि उद्धव ठाकरेंना बऱ्याच वेळा धोका देऊन बऱ्याच नेत्यांना त्यांनी फोडलेलं आपण पाहिलंय. मात्र उद्धव ठाकरे हे देखील कमी नाहीत. उद्धव ठाकरेंनी आपला ठाकरी करारीपणा दाखवला आणि एका झटक्यात मित्रांनो राज्याची सूत्र उद्धव ठाकरेंनी हातामध्ये घेतली. महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या हाती कसं काय गेलं हे आता आपण जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पार्टीने जबरदस्त धक्का देत राज्याच्या राजकारणामध्ये बाहेर काढण्याच्या धक्क्याची हालचाल त्यांनी सुरू केली. महाराष्ट्राच्या राजकारणातून एकनाथ शिंदेंना बाहेर काढा आणि त्या जागी नवीन घ्या असं केंद्राचे थेट आदेश आलेत का, यावर सध्या विचारविनिमय सुरू आहे. कारण की एकनाथ शिंदेंनी घेतलेली दिल्लीवारी अमित शहा यांची भेट, त्यानंतर महाराष्ट्रात भाजपच्या वाढलेल्या हालचाली आणि महाराष्ट्रात माझा भाजप पक्ष वाढतोय, तुम्ही शांत बसा असा दिलेला शिंदेंना थेट इशारा या सगळ्या घडामोडीतून सांगतोय की महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय.
पुन्हा शिवसेनेच्या बद्दलची, आमदारांच्या बद्दलची आणि सगळ्यात मोठी सुप्रीम कोर्टाची सुनावणी आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरताना दिसते आणि इथेच मित्रांनो डाव रचला जातोय आणि पक्षावरती कायमची बंदी देखील येऊ शकते. निवडणूक लढवण्यासाठी बंदी जर आली तर मात्र मित्रांनो सगळ्या आमदारांनी खासदारांनी नेमकं काय करायचं तर तो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरवणं, महाराष्ट्राचं राजकारण हातामध्ये घ्यायचंय असं उद्धव ठाकरेंनी ठरवलंय. मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे, कोण कोण आहेत आमदार आणि नेमकं काय घडलंय हे देखील सुरुवातीला आपल्याला पाहावं लागेल, त्यानंतरच पुढची बातमी. मित्रांनो, 35 आमदार, साधारणतः 4 खासदार या सगळ्यांना घेऊन शिंदेगटातील बडा मोठा नेता आता शिंदेची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याचा दावा सामनामधून केला आणि या दाव्याला सगळ्यात मोठी पुष्टी मित्रांनो मिळणार हे आता जवळजवळ नक्की झाले. उदय सामंत हे सध्या एकनाथ शिंदे यांच्यावरती नाराज असल्याची बातमी प्रसार माध्यमामध्ये आपण पाहतोय. शिवसेनेच्या असलेल्या सुषमा अंधारे यांनी कालच मोठं वक्तव्य करून म्हटलंय की एकनाथ शिंदेना सोडून उदय सामंत हे जाणार होते आणि अवघ्या काही दिवसामध्ये त्यांचा निर्णय होणार असून 35 आमदार, 4 खासदार हे सगळ्याच मोठं लटांबळ घेऊन भाजपा एकनाथ शिंदेना मोठा धक्का देण्याच्या तयारीत सगळं प्लॅन फेल नव्हे तर सक्सेस करण्याच्या पाठीमागे भाजपा चाललेली आहे आणि हा प्लॅन देखील तसाच प्रकारे सक्सेस होतोय. त्यामुळे कोणकोणते आमदार, कोणकोणते खासदार जाणार हे कधी कळणार हे देखील मित्रांनो तुम्हाला मी सांगतोय. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांची 23 नोव्हेंबर रोजी रिटायरमेंट झाले. त्यांनी आपला पदभार सोडला आणि त्यांच्या जागी नवीन न्यायमूर्ती आले. मात्र मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश येत असताना त्यांनी उद्धव ठाकरेंना मात्र सगळ्यात मोठी आनंदाची बाब दिली आहे. उद्धव ठाकरेंच्या समोर निकालाचं जजमेंट दिले आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे हा निकाल जिंकू शकते यावर देखील त्यांनी सगळ्यात मोठं भाष्य केलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेच्या शिवसेनेपेक्षा कसं मोठं मोठं वजन प्राप्त झालंय हे देखील यातून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आता महाराष्ट्रामध्ये काही महिन्यांचा खेळ आता संपतोय. याच महिन्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना संपुष्टात येऊन फक्त ठाकरेंच्या हातीच एकटी शिवसेना राहील अशा प्रकारची गणितं उद्धव ठाकरे यांच्या वतीनं आखली जात असतानाच भाजपा देखील तशा प्रकारे पॉझिटिव्ह बनली आहे. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी मित्रांनो तेलंगणा आणि कर्नाटक येथील गद्दारीचं समीकरण त्यांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुनावणीकडे आले होते. त्यानुसार त्यांनी काँग्रेसच्या 10 आमदारांना अपात्र करण्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेऊन जर पक्षाशी तुम्ही बेईमानी केली तर तुम्हाला आमदार अपात्र व्हावंच लागेल. यावेळी त्यांनी तिथल्या विधानसभा अध्यक्षांना देखील फटकारला आहे. त्यांच्यावर देखील थेट ती कारवाई करण्याचे आदेश दिलेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींचा एकच दावा येतोय की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने देखील महाराष्ट्राचा निकाल लागतोय. कारण की एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या सोबतचे फक्त आणि फक्त 16 आमदारच उद्धव ठाकरेंना सोडून गेले होते. 24 तासांच्या नंतर बाकीच्या आमदारांनी बंड केलं होतं. त्यामुळे या 16 आमदारांची वेळ अतिशय तशाच प्रकारे आहे. त्यामुळे 16 आमदारांना अपात्र जर केलं गेलं तर इतर सगळ्याच बाबी संपुष्टामध्ये येतात. पक्षचिन्हाची बाजू संपुष्टात येते, शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येते आणि कायमस्वरूपी पक्षावरती कायमची बंदी देखील निवडणूक लढवायला येऊ शकते. अशा प्रकारचा दावा सध्या शिवसेनेच्या वतीने केला जातोय. सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती गवई यांनी म्हटल्याप्रमाणे मित्रांनो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांनी कशा प्रकारे निकाल दिला, हा निकाल देणं त्यांच्या कार्यक्षेत्रात होतं का, हा देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं कपिल सिब्बल यांनी हा मुद्दा मांडला होता. मग हा तुमच्या कार्यक्षेत्रात निकाल द्यायचा नसेल तर तुम्ही हा निकाल का दिला, अशी विचारणा त्यांच्यावरती केली होती. तर मित्रांनो, या सगळ्या बाबींचा आढावा घेत आपण जर पुढे गेलो तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने सुप्रीम कोर्टातून ह्या झालेल्या आमदारांची अपात्रता, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांवरती केलेली कारवाई, या सगळ्या घडामोडींचा जाता जाता उद्धव ठाकरेंना खूप मोठा फायदा करून गेलेत का, हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळेच ही लढाई आता ठाकरे विरोधात शिंदे अशी होईल आणि हा निकाल देखील उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागणार हे आता जवळजवळ निश्चित बनत आहे. मित्रांनो, 21, 22, 23, 24 या तारखांच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा निकाल लागेल आणि पुन्हा शिवसेना मात्र जिंकेल, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जिंकल्याच्या नंतर मात्र महाराष्ट्राची सूत्र पूर्णपणे बदलतील आणि ठाकरेंचा आवाज मात्र राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाईल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आहे आणि हा निकाल लावत असताना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने हा निकाल दिला तर मात्र राज्यात मोठी खळबळ उडेल, हे देखील तेवढंच खरं आहे. आपणास काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे होणार विजयी, प्रतिक्रिया द्या.